स्वामी सांगतात, वेळ ही अनमोल आहे आणि वेळ एकदा गेली की परत येत नाही. त्यामुळे प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा. आपली वेळ सत्कारणी लावा. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ घालवण्याऐवजी योग्य कामे करा. वेळेचे व्यवस्थापन करा आणि जीवनात प्रत्येक क्षणाचा योग्य वापर करा. स्वामी सांगतात, कोणत्याही परिस्थितीत शांती राखणे आवश्यक आहे. शांतीमुळेच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. कोणत्याही अडचणींमध्ये घाबरू नका. शांतीने परिस्थितीचे विश्लेषण करा आणि योग्य निर्णय घ्या. शांती हेच खऱ्या यशाचे आणि आनंदाचे मूळ आहे. स्वामी सांगतात, प्रेम हा जीवनाचा मूल मंत्र आहे. प्रेमानेच आपण इतरांना आणि स्वतःलाही सुख देऊ शकतो. आपल्या जीवनात प्रेमाचा अंगीकार करा. इतरांशी प्रेमाने वागा आणि त्यांचे दुःख समजून घ्या. प्रेमामुळे जीवन अधिक आनंददायक होते. स्वामी सांगतात, आत्मविश्वास हा कोणत्याही यशाचा मूलाधार आहे. स्वतःवर विश्वास ठेवल्याने कोणतेही लक्ष्य साध्य करता येते. आपल्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवा. आव्हाने स्वीकारा आणि त्यांचा सामना आत्मविश्वासाने करा. आपण जे विचार करतो ते आपण साध्य करू शकतो. स्वामी सांगतात, जीवनात कर्म आणि भक्ती दोन्ही महत्त्वाचे आहेत. या दोन्हींच्या संतुलनानेच आपल्याला खरा आनंद मिळतो. नित्य कर्म करा आणि ईश्वर भक्तीमध्ये मग्न राहा. कर्म आणि भक्ती यांचा संगमच जीवनात आनंद आणि समाधान मिळवून देतो. स्वामी सांगतात, शरीर, मन आणि परिसराची स्वच्छता ही देवपूजेची आवश्यक पायरी आहे. स्वच्छतेमुळे मन प्रसन्न राहते आणि पूजा अधिक फलदायी होते. आपल्या आसपासची आणि आंतरिक स्वच्छता राखा. मनाची शुद्धता आणि स्थिरता साधण्यासाठी नियमित ध्यान करा. स्वच्छता हेच आध्यात्मिक उन्नतीचे पहिले पाऊल आहे. स्वामी सांगतात, कर्माचा नियम असा आहे की आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळते. त्यामुळे नेहमीच चांगले कर्म करा. चांगल्या विचारांचा, शब्दांचा आणि कृतीचा अंगीकार करा. नेहमीच दान, सेवा आणि प्रेम या भावनेने कार्य करा. आपले चांगले कर्मच आपल्याला परत येऊन लाभ मिळवून देते.
स्वामी सांगतात, निसर्ग आणि पर्यावरणाचा सन्मान करणे हे आपल्या जीवनाचे कर्तव्य आहे. निसर्गातच आपल्या जीवनाचा खरा आधार आहे. निसर्गाच्या संसाधनांचा योग्य वापर करा, पर्यावरणाची काळजी घ्या आणि त्याचे संरक्षण करा. झाडे लावा, झाडे जगवा. निसर्गाचा सन्मान केल्यानेच आपण दीर्घकाळ टिकणारे जीवन जगू शकतो. स्वामी सांगतात, वैरभाव आणि द्वेष हे आत्मिक शांतीचा नाश करतात. त्यांचा त्याग केल्यासच आपल्याला आत्मिक आनंद आणि शांती मिळते. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या वैरभावना आणि द्वेष ठेवू नका. प्रेम, सहनशीलता आणि क्षमाशीलता या गुणांचा अंगीकार करा. स्वामींची कृपा हीच आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर उपाय आहे. त्यांच्या कृपेवर श्रद्धा ठेवा. स्वामींच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा. त्यांच्या इच्छेनुसार चालल्यास जीवनातील संकटे दूर होतात, अडचणी दूर होतात. कोणत्याही कठीण परिस्थितीतही स्वामींवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.